बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक महत्त्वाची बातमी म्हणजे शेतकरी कामगार पक्षाचा आज अठ्ठ्याहत्तरावा वर्धापन दिन साजरा होतोय. मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि ठाकरे सेनेचे खासदार संजय राऊत हे या निमित्तानं एकाच मंचावर दिसतील. राज ठाकरे मेळाव्यासाठी सध्या रवाना झालेत. शेकाप सरचिटणीस जंयत पाटील यांच्यासह शेकापची सर्व नेते मंडळी या मेळाव्यासाठी उपस्थित राहतील. या संपूर्ण संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आपले प्रतिनिधी गिरीश कांबळे. काय माहिती आहे? राज ठाकरे रवाना झालेत सध्या या मेळाव्यासाठी.
शेतकरी कामगार पक्षाचा अठ्ठ्याहत्तरावा वर्धापन दिन सोहळा आहे. पनवेलमध्ये हा सोहळा पार पडतोय आणि या सोहळ्यासाठी मनसे अध्यक्ष राज ठाकरे उपस्थित राहणार आहेत आणि थोड्या वेळापूर्वी ते त्यांच्या शिवतीर्थ या निवासस्थानावरून निघालेले आहेत. आजच्या या वर्धापन शेतकरी कामगार पक्षाच्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने संजय राऊत म्हणजे ठाकरे गटाचे संजय राऊत आणि राज ठाकरे हे दोघे येणार आहेत. त्यामुळे पुन्हा एकदा ठाकरे गट आणि मनसे हे शेतकरी कामगार पक्षाच्या मंचावर एकत्र येणार आहेत. राज ठाकरे या वर्धापन दिनाच्या सोहळ्यानिमित्त काय बोलतात याकडे साऱ्यांचं लक्ष असणार आहे. स्वातंत्र्य काळातील सगळ्यात जुना असलेला हा पक्ष आहे, त्यामुळे या संपूर्ण प्रकरणात मागील काही काही घडामोडी घडत आहेत त्या अनुषंगाने आज राज ठाकरे नेमकं
नक्कीच धन्यवाद गिरीश दिलेल्या या सविस्तर अपडेटसाठी.
मशाल आहे ही.
आपण पाहू शकतोय खरं तर आज शेतकरी कामगार पक्षाचा अठ्ठ्याहत्तरावा वर्धापन दिन साजरा होणार आहे आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि ठाकरे सेनेचे खासदार संजय राऊत हे दोघेही एक, या निमित्तानं एकाच मंचावर येतील. त्यामुळे पुन्हा एकदा मनसे आणि ठाकरे सेना महाराष्ट्रांना महाराष्ट्राला पुन्हा एकदा एकत्र पाहायला मिळणार आहे आणि शेकापचे सरचिटणीस जंयत पाटील यांच्यासह शेकापची सर्व नेते मंडळी या मेळाव्यासाठी उपस्थित देखील असतील.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.